नांदेड जिल्ह्यात ठिकठिकाणी गणरायांचे जलोषात स्वागत तर नांदेड शहरात मित्रमंडळींचा अभिनव उपक्रम मूर्ती किंमत तुमची या उपक्रमाने नांदेडकर भारावली नांदेड शहरातील मालेगाव रोड परिसरात काही युवकांनी पुढाकार घेत मूर्ती यांची किंमत तुमची हा उपक्रम राबवत एक नवा पायंडा रचला आहे नांदेड शहरातील मालेगाव रोड परिसरात असलेले रहिवाशी आशिष जयस्वाल व त्यांच्या मित्र परिवारांनी मिळून मागील पाच वर्षापासून हा उपक्रम सुरू केला आहे मित्रमंडळाकडून पैसे संकलित करत गणपती बाप्पाच्या मूर्ती विकत घेऊन त्या या माध्यमातून कार्यक्रम किंमत जात पैसे टाकायचे आणि जमा झालेली रक्कम ही गरजवंत अनाथ आश्रम वृद्धाश्रम किंवा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या परिवाराला दिली जाते ज्यातून माणुसकीची भावना एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न या मित्रपरिवाराने मागील पाच वर्षापासून सातत्याने सुरू ठेवला आहे याच्या कार्याला अधिकारी राहुल कर्डिले जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांनी प्रेरणा दिली आहे तर नांदेड जिल्ह्यात या परिवाराचे सर्व स्तर यश आहे मला वाटतं पाच वर्षापासून उपक्रमाला आज उपस्थित राहण्याचं मला संधी मिळाली सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो कारण आहे त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी आहेत पहिली गोष्ट की जी चॉईस करायची लोकांना जी त्यांच्या मनाही करायची आणि त्याबद्दल कुठल्याही प्रकारची किंमत ठेवली जाते आणि त्याच्या जा जा क्षमतेप्रमाणे इच्छेप्रमाणे आणि त्याला परवडेल या पद्धतीने जे का सर्वसामान्य नागरिक आहेत ही मूर्ती इथून विकत घेऊ शकतात दुसरी गोष्ट की मूर्त्यांचा मी आकार बघितला साधारणतः छोट्या सगळ्या मूर्त्या आहेत आणि आपण असंही प्रशासनाने आवाहन केलेलं आहे की तो तो मूर्त्यांचा आकार छोटा ठेवा कारण आपल्याला पर्यावरणपूरक जर करायचं असेल तर जास्तीत जास्त आपल्याला छोट्या मूर्त्यांकडे जावं लागेल तो पण त्यांनी कटाक्षाने पालन केलेलं आहे आणि दुसरा मुद्दा जो आहे तो या सगळ्या मुलींच्या विक्रीमधून ज्या काय निधी प्राप्त होतो तो समाज उपयोगी कामाला ते दिलेला आहे आता आताच म्हणतात पळसगावला जे उद्धाक्रम आहे त्या ठिकाणी त्यांनी तो सगळा वर्षभरांना पुरेल एवढं अन्य जातो माझ्या सगळ्या जो जमा झालेले आणि माझे एक सामाजिक जे काही जबाबदारीची जाणीव आहे त्या सगळ्यामधून दिसते त्यामुळं त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमी आपण गणेशोत्सव जो आहे आपली फार मोठी परंपरा आहे आणि त्या परंपरेला जाणून आपण पर्यावरणपूरक पद्धतीने तर करतोच परंतु त्याच्यामधून काहीतरी उपक्रम आणि समाजाला एक संदेश देण्याची जी काही आहे ती या मित्रमंडळाने माझ्याकडून अभिनंदन अभिनंदन आणि शुभेच्छा जे एक आम्ही पोलीस प्रशासनच्या वतीने नेहमी सांगतो की एक चांगला उपक्रम ठेवून गणपती साजरा करा त्याचप्रमाणे आशिष जयस्वाल आणि त्यांचे पूर्ण कुटुंब पूर्ण मित्रमंडळ यांची जी एक संकल्पना आहे की मूर्ती आमची किंमत तुमची हा प्रमाणे जे एक चांगली एक मेसेज तसेच एक जे एक सामाजिक उपक्रम आहे की सर्व जे रेव्हेन्यू आहे हा अनाथालय किंवा असा काही चांगला उपक्रममध्ये जाणार तो मला वाटतो एक आदर्श आहे की असेच गणपतीची साजरा जे आपण करतो असंच केला पाहिजे त्याबद्दल आम्ही जयस्वाल साहेब आणि सर्व त्यांची टीम त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि सर्व नांदेडकरांना असंच समाजचे मॅसेजवाले आणि पर्यावरणपूरक गणपती करण्याच्या एक रिक्वेस्ट करणार आणि तसेच गणपतीची खूप खूप शुभेच्छा सर्वांना जय बाप्पा